Maharashtra Bhumi news चॅनलमधून आदित्य बारवकर बोलत आहे. आज आपण मांडवगण येथे आलेलो आहे तर शिरूर विधानसभाची चर्चा करण्यासाठी. तर इथे विचारूया. सर, तुमचं नाव काय?
हनुमंत भराटे.
सर, तुम्ही कुणाला म्हणजे तुम्हाला कोणता नेता आवडतो?
माऊली आबा कटके.
माऊली आबा कटके. माऊली आबा कटके यांनी शिरूर तालुक्यासाठी काय काय केलेलं आहे?
माऊली आबा कटके म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत महायुतीने जे निर्णय घेतलेले आहेत, शेतकऱ्यांसाठी असतील, लाडके बहिणीसाठी असतील, आणि त्या निर्णयामुळे माऊली आबा कटकेंनी अजून त्याच्यामध्ये तीर्थयात्रा केली, सर्वसामान्य लोकांची कोरोना काळात सेवा केली आणि प्रत्येकाला मदतीचा हात पुढं केला म्हणून माऊली.
आपलं नाव?
प्रभाकर घाडगे.
तुम्ही कुणाला मतदान देणार आहात?
माऊली आबा कटके.
का?
बघा, माऊली आबा कटके हा निस्वार्थी माणूस आहे, दानत आहे त्या माणसाची. त्याच्याकडे कुठला कारखाना नाही, कुठलं काही मोठं योगदान नाही किंवा कुठल्या आवक कुठल्या गोष्टी नाही, पण तरीसुद्धा तो आहे ना स्वतःचे दानात खर्च करतो आणि लोकांना तीर्थयात्रा घडून आणली, अनेक अनेक कामं केली. कोणाचं जळीत झालं तिथं उभं राहायला 10-5 रुपये दिले दिले, कुटुंबाला उभं केल्याचं काम केलं केलं. आणि ह्या माणसाने आता एवढा मोठा कारखाना जोरात चालला आहे, तो कारखाना 2 वर्षाला बंद आहे, त्यामुळे ही परिस्थिती इथली नाराजी आहे.
माऊली आबा कटके हे शिरूर तालुक्यामध्ये आमदार झाल्यानंतर कारखाना चालू करतील का?
निश्चित करतील ना, त्यांना अजितदादाचं पाठबळ आहे. महायुती सरकार येतील असं नक्कीच आम्हाला वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे महायुती सरकारच्या योजना आताच जाहीर झालेल्या आहेत किंवा आता लाडकी बहीण योजना किंवा अनेक छोटे मोठे योजना त्यांनी आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचे योगदान दिलेले आहेत. आता 1000 रुपये मोदीचे मिळतात, त्यामुळे हे लोकांना माऊली आबाच कटके आवडतो आता.
आज पवार साहेबांची सभा झाली, पण त्यांनी माऊली आबा कटके यांना काही परिणाम होईल का?
हां, नाही, काय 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 फरक पडत नाही. लोकांना हे माहिती आहेच ना, अजितदादा ज्यावेळेस बाजूला निघाले तिथून हे माहितीच होतं ना, पवार साहेब बाजूला निघाले तरी लोकांनी अजितदादा.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
गणपतराव फराटे, मांडवगण फराटा.
तुम्ही कुठे राहता काका?
मांडवगण फराटा गावामध्ये गावठाणात राहतो.
तुमचा आवडता उमेदवार कोण आहे?
माऊली कटके.
का?
त्यांनी लोकांसाठी, दुष्काळग्रस्तासाठी मदत केली आहे, गोरगरिबांना कोरोनाच्या काळात मदत केली आहे आणि जास्त संपर्क या ठिकाणी आहे की जेणेकरून गणपतीच्या काळामध्ये, दिवाळीच्या काळामध्ये आणि गोरगरिबांच्या संकटामध्ये ते जास्त या ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे.
माऊली कटकेंनी अजून काय काय कामं केलेले आहेत आपल्या गावामध्ये? देवदर्शन मध्ये पूर आलता आपल्या गावामध्ये, तर माऊली कटकेंनी काय काय केले?
माऊली कटकेंनी दुष्काळग्रस्तांना मदत केलेली आहे आणि पूरग्रस्तांना मदत केलेली आहे की पुरामध्ये या ठिकाणी अनेक पिकं गेली होती, त्यावेळेस स्वइच्छेने त्यांनी मदत केलेली आहे शेतकऱ्यांना. आणि कोरोना काळामध्ये हॉस्पिटलला पेशंटला मदत केलेली आहे, आर्थिक मदत केलेली आहे.
नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
वैभव फराटे.
तुमचा आवडतीचा उमेदवार कोण आहे?
माझा आवडता उमेदवार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके.
का?
त्याचं कारण असं आहे की 2020 साली कोरोना महामारी आली होती आणि त्या महामारीमध्ये मांडवगण गावामध्ये मी दुसरा व्यक्ती होतो, मला कोरोना झाला होता. त्यावेळेस मला माऊली आबांनी वाघोलीला बोलून BJS कॉलेजला तिथं कोरोना सेंटर त्यांनी उभारलं होतं. त्या ठिकाणी त्यांनी स्वतः तिथं थांबून माझी कोरोना टेस्ट केली आणि माझी टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आमच्या सर्व कुटुंबाला बोलून आमच्या कुटुंबाची टेस्ट केली आणि सर्व कुटुंबाची आमची त्यांनी व्यवस्थित त्या क्वारंटाईन सेंटरला काळजी घेतली. तेव्हापासूनच एक माऊली आबा एक तरुण नेतृत्व मला भावलं आणि मी माऊली आबांचा त्यावेळेस खूप ऋणी आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मी गोरक्ष शितोळे.
तुमचा आवडताचा उमेदवार कोण आहे?
शिरूर हवेली विधानसभेत आम्ही येतो. सध्या लोकांच्या कलानुसार आणि माझा बी कल तसाच आहे. माऊली आबा कटके हे सध्या आमचे आवडते उमेदवार आहेत.
का?
कारण त्यांनी बऱ्याच मुलांना, पैलवानांना, क्रिकेट खेळणाऱ्या मुलांना, गोरगरिबांना खूप प्रकारची मदत केलेली आहे. कोरोनाच्या काळात त्यांनी घरोघर जाऊन गरिबांना धान्याचं किट वगैरे दिलेलं आहे आणि त्यामुळे ते सध्या आम्हाला खूप आवडतात आणि तेच विधानसभेत जावं असं.
सर, तुमचं नाव?
अंकुश अण्णा शितोळे.
तुम्ही मतदान कोणाला करणार आहात?
आम्ही मतदान माऊली कटके, माऊली आबा कटके.
का?
कारण सर्वसामान्यातला माणूस आहे, जनतेबरोबर लहान गोरगरिबांचं काम करणारा माणूस आहे आणि तो सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा माणूस असल्यामुळं सगळ्यांची आमची त्याची आवड आहे.
Maharashtrachi Bhumi Aditya बारोकरसह कॅमेरामॅन विजय कांबळे.